सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून जेऊर कुंभारी, चांदेकसारे, डाऊच खुर्द, घारी, सवंसर आदींसह अनेक गावांमध्ये बिबट्याची मोठी दहशत असून पाळीव प्राण्यांवरील हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. दिनांक 6 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास जेऊर कुंभार येथील बापू गिरमे, सुरेश गिरमे शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला करून त्याला जागीच ठार केलं आहे. ही थरारक घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तसेच सवंसर येथील अनिल शामराव हिंगे यांच्या वस्तीवर रात्री 2:30 वाजेच्या सुमारास बिबट्यानं हल्ला करत एक शेळीस ठार केलं असून एका शेळीस चावा घेतला व जखमी केली असल्याची माहिती गणेश साबळे यांनी दिली आहे. मागील 2 वर्षांपासून जेऊर कुंभारीसह कोपरगाव तालुक्यातील अनेक गावात बिबट्यानं धुमाकूळ घातला आहे. रात्री अपरात्री बिबट्या शेतात फिरत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणं अवघड झालं आहे. आतापर्यंत बिबट्यानं अनेक जनावरांचा बळी घेतला आहे, त्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसानही झालेले आहे. तेव्हा वन विभागानं बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. जेऊर कुंभारी ग्रामस्थ व ग्रामपंचायतमार्फत वन विभागाला वेळोवेळी लेखी निवेदन देऊन बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला अपयश येत आहे. फक्त वेगवेगळी कारणे देऊन चालढकल करण्यात वन विभागाचे अधिकारी धन्यता मानत आहेत, तर याचा काय उपयोग असा सवाल अध्यक्ष महेंद्र वक्ते यांनी उपस्थित केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात अनेक पाळीव जनावरे, शेळ्या, बकऱ्या, लहान लहान वासरे मृत्युमुखी पडून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. तसेच मानवी जीवाला पण भीती निर्माण झाली आहे. शेळ्या, बकऱ्या, कुत्रे इत्यादी प्राण्यांना बिबट्या आपले भक्ष्य करून मारून खात असल्यामुळे कोपरगाव तालुक्यातील अनेक गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
मी महेंद्र वक्ते. काल जेऊर कुंभारी आमच्या गावात डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवर रात्री 11:30च्या सुमारास बिबट्याने पाळीव कुत्र्याचा हल्ला चढून जागीच त्याला ठार करण्यात आलं. आत्तापर्यंत डॉक्टर सुजित गिरमे यांचं हे तिसरं कुत्रं बिबट्याने काल रात्री ओढून नेलेलं आहे. तरी आम्ही सतत वनाधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, वेळोवेळी पत्रव्यवहार करून, ग्रामपंचायतचे पत्र देऊन कायम पाठपुरावा करूनही त्याकडे वनाधिकारी कानाडोळा व दुर्लक्ष करत आहे. तरी आम्ही सर्व ग्रामस्थ आता ह्या स्टेजला येऊन पोहोचलो आहे की वेळोवेळी पाठपुरावा करून वनाधिकारी त्याकडे दुर्लक्ष करीत आहे व पिंजरा लावत नाही. एक 15 दिवसापूर्वी पण आमचे गौतम बँकेचे संचालक बापूसाहेब सीताराम वक्ते यांच्या शेळी फस्त करण्यात आली होती, तेव्हाही वन अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. तर यापुढे वनाधिकाऱ्यांनी पिंजरा त्वरित लावण्यात यावा. जर याकडे दुर्लक्ष झाले तर यापुढे जेऊर कुंभारी ग्रामस्थ आंदोलनाचा इशारा देऊन आणि
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.